मित्रांनो नमस्कार. आज बुधवार. मी Amit Joshi दैनिक Vrutt Dinank आणि बंदा बिंदासाईच्या माध्यमातून Goregaon चा विषय घेऊन तुमच्या समोर आलोय. दोन दिवसापूर्वीची गोष्ट, एक ॲम्ब्युलन्स एका रुग्णाला घेऊन उन्नत नगर येथून निघाली होती. उन्नत नगरमधून येऊन अपना बाजारकडे गेली, लेफ्ट मारला, संपूर्ण रस्ता बंद. परत पुन्हा मागे आले, पुढच्या गल्लीतून गेले, शबरीच्या दिशेने आले, रस्ता पूर्णपणे बंद. दुसरी घटना घडली सेम जवाहरनगरमध्ये. सुविधा हॉस्पिटलकडे जाणारी रुग्णालयाची रुग्णवाहिका चक्क चाळीस मिनिटं त्या ठिकाणी नुसती फिरत होती रस्ता बघत. त्याला कारण असं होतं की कंत्राटदाराने ज्या ज्या ठिकाणी Goregaon त रस्ता खोदलेला आहे त्या ठिकाणी संपूर्ण विल्हेवाट लावलेली आहे. विकास हा सगळ्यांना हवा आहे. प्रत्येकाला असं वाटतं की विकास हा आपल्या विभागाचा व्हावा, मग तो आमदाराला वाटतं, खासदाराला वाटतं, नगरसेवकाला वाटतं. मात्र त्यांनी एक लक्षात ठेवायला पाहिजे की आपली बांधिलकी ही गोरेगावकरांशी आहे. जेव्हा गोरेगावकरांसमोर अडचणी येतात तेव्हा मात्र तिथे कोणताही तडजोड करता कामा नये. अपेक्षा अशी होती की एक महिन्यापूर्वी जेव्हा काम हे सुरू झालं तेव्हा अनेकांना श्वसनाचे विकार झाले, कित्येकांना श्वास घ्यायला त्रास होत होता, सर्दी होत होती, कफ भरला होता. कशामुळे? तर हे जे प्रदूषण पसरलं होतं किंवा हे काम चालू होतं ते सिमेंट, रेती याचा जो सगळा फवारा मारला जायचा बिल्डिंगवर, त्याच्यामुळे अनेकांना रोगाला सामोरं जावं लागलं. पण शेवटी काय आहे की Goregaon ची स्थिती अशी आहे की लोकप्रतिनिधींना काही घेणं देणं नाही, त्यांचं जमीरच मेलाय, त्यांना कोणतंच घेणं देणं नाही. आणि दुसरी गोष्ट, Goregaonkar Goregaonkar आज जातीच्या राजकारणात अडकलेले म्हणा. गुजराती समाज, आपला गुजराती समाज कसा वाढेल, जैन समाज देरासर कुठे येतील, आपली घरं, आपले मित्रमंडळी, आपले नातेवाईक कसे आपल्या आजूबाजूला येतील, Marathi माणसं एकमेकाशी भांडणामध्ये व्यस्त, उत्तर भारतीय बाहेरून आपली लोक किती जास्तीत जास्त त्या झोपडी धारकामध्ये किंवा झोपडपट्टीत येतील, त्यांच्यासाठी आधार कार्ड, रेशन कार्ड आपण कसं बनवून देऊ, या सगळ्या गोष्टींमध्ये व्यस्त आहे. त्यामुळे आज अशी स्थिती गोरेगावकरांची आहे की लोकप्रतिनिधींचं जमीर मेलेलं आहे आणि गोरेगावकरांना काही घेणं देणं नाही. आज Goregaon त अनेक समस्या आहे. वाहतुकीची समस्या बघा, संध्याकाळच्या वेळेला सगळीकडे वाहतूक आहे, वाहतुकीची अक्षरशः कोंडी होते. शाळेच्या बाहेर गाड्या दोन दोन तीन तीन रांगेमध्ये उभे असतात, शोरूम आहेत, हॉटेल्स आहेत, त्याच्या बाहेर दोन दोन रांगेमध्ये गाड्या आहेत. स्टेशनला जा, एम जी रोडवर जा, सकाळ संध्याकाळ इतकी गर्दी असते. पण कोणताही लोकप्रतिनिधी किंवा कोणतीही पार्टी, राजकीय पार्टी या वाहतूक विभागाला जाब विचारायला तयार नाही. तुम्ही म्हणाल का? तर त्यांना काय पडलंय, लोकांसाठी आम्ही कशाला भांडू? त्यापेक्षा दोन फोन केले, आपला माणूस कुठे अडकला, आपल्या माणसाला कुठे फाईन मारलं तर वरिष्ठ निरीक्षकांना फोन केला, साहेब माझा माणूस आहे जरा सोडून द्या, तर ते वरिष्ठ सोडून देतात. आणि त्या बदल्यात कोणताही राजकीय पक्ष, कोणताही राजकीय लोकप्रतिनिधी, मग तो आमदार असो, नगरसेवक असो किंवा एखाद्या पक्षाचा पदाधिकारी असो, तो जाब विचारायला त्या वाहतूक विभागाला जात नाही, तिथे मोर्चे काढले जात नाही, तिथे आंदोलनं केली जात नाही.
त्यामुळे आज रस्त्या रस्त्यावर तुम्हाला वाहतुकीची कोंडी दिसते. दुसरी गोष्ट, आपण येऊया कंत्राटदारांकडे. हे कंत्राटदार जे रस्त्यावर आहेत, ज्यांनी आज अख्खे रस्ते खोदून ठेवले आहेत, Goregaon ची विल्हेवाट लावली आहे. विकास मगाशी म्हटल्याप्रमाणे हवा, मात्र कुठेतरी मर्यादा असल्या पाहिजे. कंत्राटदारावर कुठेतरी एक वचक असला पाहिजे. आज लोकप्रतिनिधी कोणी असो, नाव कोणाचं घेण्यासारखं नाही, पण कोणाला टेंडर असतं त्यातून टक्केवारी मिळते, त्यामुळे कोणी बोलायला मागत नाही. काही कंत्राटदार समारंभाला, कार्यक्रमाला पैसे देतात, त्यामुळे राजकारणी बोलायला तयार नाहीत. त्यामुळे असं झालंय की हे कंत्राटदार बिंदास झालेत. तुम्ही त्यांना जाऊन जर जाब विचारला आणि जर सांगितलं की मी जाऊन आमदारांकडे तक्रार करेन, मी नगरसेवकाकडे तक्रार करेल, मी अधिकाऱ्यांकडे करेल, तर ते उद्धटपणे त्यांचे माणसं सांगतात तुम्हाला जिथे जायचंय तिथे जा, आम्ही सगळं काही मॅनेज केलंय. त्यामुळे वाहतूक असो, खोदलेले रस्ते असो, खोदलेली गटार असो, लोकप्रतिनिधी, राजकीय पक्ष काही बघायला तयार नाहीत. आता आपण येऊया एस आर एकडे. एस आर एची तीच गत आहे. जे एस आर ए बनवत आहेत ते सगळे विकासक राजकारण्यांनी म्हणजे राजकारण्यांच्या दावणीला बांधले गेलेले आहेत. स्थानिक राजकारणी आहेत, त्यांना कार्यक्रमाला पैसे लागतात, उपक्रमाला पैसे लागतात, स्वतःचे कार्यकर्ते सांभाळायला पैसे लागतात, मग ते देतात कोणतरी, कंत्राटदार देतात. त्यामुळे आज वॉर्ड क्रमांक छप्पन्न, वॉर्ड क्रमांक सत्तावन्न, वॉर्ड क्रमांक एक्कावन्न, वॉर्ड क्रमांक चोपन्न इथे एकही एस आर एची बिल्डिंग सध्या उभी राहिलेली दिसत नाही. फक्त करार होतात कागदपत्रावर. त्यामुळे हक्काच्या घरात ही माणसं कधी जाणार हे कोणाचं कोणाला माहीत नाही. लोकप्रतिनिधींना त्याचं पडलेलं नाही. त्यांना आपलं एवढंच माहिती आहे की आपलं संधान हे बिल्डर सोबत कसं राहील, बिल्डर कसे आपल्याला आणता येतील आपल्या विभागात आणि आपल्याला मलिदा कसा खाता येईल. त्यानंतर आपण नंतरचा विषय घेऊ, रुग्णालय. सिद्धार्थ रुग्णालय बघा असंच पडलेलं आहे, कोणाला घेणं देणं नाही. आज पाच वर्षापासून रुग्णालय तसंच आहे. आज गरीब लोक आहेत, त्यांनी उपचारासाठी जायचं कुठे? एक तर ट्रॉमामध्ये किंवा कूपरमध्ये. ट्रॉमाचा विचार केला तर त्याची संपूर्ण वाताहत झालेली आहे, कोमामध्ये गेलेलं आहे हॉस्पिटल. त्यामुळे लोकांना असं वाटतं की सिद्धार्थ हॉस्पिटल लवकर व्हावं, पण ते संथ गतीने सुरू आहे. टोपीवाला मार्केट चार पाच वर्ष झाली असंच पडू नये. राजकारण्यांना त्याच्याशी काही घेणं देणं नाही, तसंच्या तसं आहे. जायला यायला जागा नाही. सकाळी भाजीवाले तिकडे मार्केट भरतं, संपूर्ण गलिच्छ ते व तिकडचा रस्ता असतो. संध्याकाळी काळोख असतो, काळोखातून असते असते रस्ता काढून पुढे जायचं. जे फेरीवाले आहेत त्या काळोख्यामध्ये उभं राहून लघुशंका करत असतात, तिथून महिला जात असतात, पण कोणाला काही घेणं देणं नाही. कोणताही लोकप्रतिनिधी, कोणताही राजकीय पक्ष त्यावर बोलायला तयार नाही. त्यामुळे आज Goregaon ची स्थिती अशी आहे की लोकप्रतिनिधींना Goregaon करांची काही घेणं देणं नाही. तुम्ही तुमचं बघा, आम्ही आमचं बघू. जेव्हा निवडणुकीची वेळ येईल, दोन महिन्या आधी तुमच्याकडे येऊ, तुमच्याकडे मतं मागू, आधी प्रेमाने मतं मागू, तुमच्या काही कामावर बोटं ठेवून मतं मागू. तशी नाही मिळाली तर तुम्हाला पैसे देऊन तुमच्याकडनं मतं घेऊ.
असं आज हे लोकप्रतिनिधींनी ठाम मत केलेलं आहे आणि त्याला तेवढेच जबाबदार गोरेगावकर आहेत. कारण आज पैसे घेतल्याशिवाय, आपली कामं केल्याशिवाय, आपल्या सोसायटीत आपल्याला ज्या सुविधा पाहिजे त्या मिळाल्यानंतर गोरेगावकरांना काही फरक पडत नाही. जो त्रास होत असेल आपापसात बसतात, चार चौघांमध्ये बोलून दाखवतात, चार चौकांमध्ये बसतात, एखाद्या गल्लीमध्ये, गल्लीच्या नाकावर, एखाद्या चौकामध्ये, तिथे फक्त चर्चा होते, सोशल मीडियावर त्याचे पडसाद उमटतात. मात्र वास्तविक आणि प्रत्यक्षात कोणताही गोरेगावकर या लोकप्रतिनिधींना, या राजकीय पक्षांना विचारण्याची हिंमत करत नाही की आज आम्हाला जो एवढा त्रास होतोय त्याला जबाबदार कोण. आज फेरीवाले, फेरीवाल्यांचा किती त्रास आहे, पण तरीही कोणत्याही लोकप्रतिनिधींना घेणं देणं नाही. कारण प्रत्येक राजकीय पक्षाच्या पदाधिकारी जे आहेत काही, त्यांनी हे सगळे फेरीवाले बसवलेले आहेत. त्या त्या पक्षाचे नेते, त्या त्या पक्षाचे लोकप्रतिनिधी, त्यांचे पदाधिकारी हे पालिकेला फोन करतात आणि फेरीवाले कमी करण्याऐवजी फेरीवाले वाढतील कसे त्याकडे लक्ष देतात. अशा अनेक समस्या आहेत गोरेगावकरांच्या. वाहतुकीची असो, फेरीवाल्यांची असो, एस आर एची असो, खोदलेले रस्ते असो, गटारं असो, नाले असो, कोणत्याही पदाधिकाऱ्याचं, लोकप्रतिनिधीचं, कोणत्याही राजकीय पक्षाचं त्याकडे लक्ष नाही. आणि म्हणून मी म्हटलं की त्यांचा जमीर मेलेला आहे आणि जिथे त्यांचा जमीर मेलेला आहे तिथेच गोरेगावकरांकडे वेळ नाही किंवा गोरेगावकर व्यस्त वेगळ्याच ठिकाणी आहे. आणि म्हणूनच गोरेगावकरांची आणि गोरेगावची आज ही संपूर्ण दुर्दशा झालेली दिसत आहे. मी Amit Joshi पुन्हा एकदा रविवारी नवा विषय घेऊन तुमच्या समोर येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.